श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, सोमवार म्हणजेच उद्या आहे चंपाषष्टी आणि ही मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारी आलेली आहे चंपाषष्टी. आपण महादेवांनाच एक खंडोबारायांचं जे स्वरूप आहे तर ते मानत असतो. खंडोबाराया हे जे आहे तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे एक दैवत मानले जातात. संपूर्ण महाराष्ट्र खंडोबारायांची जी जेजुरी आहे तर त्या ठिकाणी दर्शनासाठी या दिवशी जात असतात. चंपाषष्टीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये तळी भरली जाते आणि भंडारा उधळला जातो, याला विशेष महत्त्व आहे. तर उद्या हळदीला किती महत्त्व आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. हळदीलाच आपण खंडोबारायांच्या जेजुरीमध्ये भंडारा म्हणत असतो. तर या भंडाऱ्याचाच म्हणजेच ह्या हळदीचाच आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, आपल्या जीवनातील सर्व त्रास, दोष, नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी, आपल्या जीवनातील सर्व कर्ज, सर्व दारिद्र्य, सर्व अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हळदीचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय काय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या जर तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे नसेल तर उद्या तुम्ही आवर्जून घरामध्ये खंडोबारायांची तुम्ही जी तळी असते तर ती भरायची आहे. तळी कशी भरायची भरपूर व्हिडिओमध्ये सांगितले, यावरती एक स्पेशल व्हिडिओसुद्धा केलेला आहे की शुभ मुहूर्त कोणते, तळी कशा पद्धतीने भरायची, नैवेद्य काय, तर यावरती एक संपूर्ण स्पेशल व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला तळी भरताना कोणत्याच प्रकारची अडचणही येणार नाही. तर आता हळदीचा काय उपाय करायचा आहे ते बघूया. तर उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये हा हळदीचा जो उपाय आहे तर तो दिवसभरामध्ये जमलंच तर सकाळी करा, नाही जमलंच तर संध्याकाळी करा. फक्त भर दुपारी म्हणजे आता 12 नंतरचा जो काळ असतो, 12 ते 4च्या दरम्यानचा काळ, या दरम्यान तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा नाही आहे. हा उपाय एकतर सकाळी 12 वाजेपर्यंत करा किंवा एकतर संध्याकाळी करा 4 नंतर. 4 नंतरचा जो काळ असतो याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. तर मी तुम्हाला सांगेल, ज्यावेळेस तुम्ही तळी भरणार आहात तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय करायचा नाही. आणि जर आता तुम्हाला हा उपाय करायचाच आहे, सुतक पिरियड्स असेल तर नंतर एखाद्या सोमवारी तुम्ही केला तरीही चालेल. आता काय उपाय करायचा आहे बघूया. या उपायासाठी तुम्हाला हळकुंड लागणार आहे. हळकुंड किती घ्यायचे आहेत तर 5 हळकुंड आपल्याला घ्यायचे आहेत. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, 5 हळकुंड आणि एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य आपल्या देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. 5 हळकुंड घ्यायचे आहेत. तुम्हाला तुमच्या हातामध्ये हळकुंड जे आहेत तर ते धरायचे आहेत. 5 हळकुंड घेतल्यानंतर त्या हळकुंडावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. त्यानंतर तुम्ही हातामध्ये नसेल धरायचे तर तुम्ही प्लेटमध्ये जरी ठेवले तरीही चालेल. त्यानंतर नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून व्यंकटेश स्तोत्रमचं आणि तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रमचं एकदा आणि श्री सुक्तमचं एकदा. आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या संबंधित अडचणी येतात किंवा मग आपण कष्ट करतो पण लक्ष्मी प्राप्तीमध्ये जे काही अडथळे येत असतात तर ते अडथळे दूर करण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. तर आता श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्रम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्र का म्हणतोय, कारण माता लक्ष्मी त्याच घरात येते ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर त्यामुळे व्यंकटेश स्तोत्रम पण आपल्याला म्हणायचं. या दोन्ही सेवा तुम्हाला नित्यसेवेचं स्वामींचं जे पुस्तक आहे त्यामध्ये मिळून जातील. जर तुमच्याकडे ते पुस्तक नसेल तर यूट्यूबवरती गुगलवरती तुम्ही लावून देऊ शकता. आता तुम्हाला जर लिहिता किंवा म्हणजे तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही फक्त हात जोडून नमस्कार करून श्रवण जरी केले आणि तुमची जी काही मनातील इच्छा आहे तर ती जर तुम्ही तिथे व्यक्त केली तरी ह्या उपाय जो आहे तर तुमच्यावरती काम करेल. त्यानंतर हे जे 5 हळकुंड आहे तर 5 हळकुंड तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत. लाल घ्या किंवा लाल नसेलच तर कोणताही घेतला तरी चालेल, फक्त निळा आणि काळा घेऊ नका. तर कोणताही तुमच्याकडे जो असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, निळा आणि काळा सोडून. त्यामध्ये बांधायच्या याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची, हातामध्ये ठेवायची आहे, तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करत आहात तर तुम्हाला एक दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तो दिवा तुपाचा असावा. प्रज्वलित नाही केला तरी चालेल, फक्त तुम्ही तो तयार करून घ्या. आणि ही पोटली आणि हा जो दिवा आहे तर तो घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तिथे अर्पण करायची आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि ही पोटली तिथे आपल्याला अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे आणि जो दिवा आपण तयार केलेला आहे तर तो दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या चुकांची तुम्हाला क्षमा याचना करायची आहे. माता लक्ष्मीला आव्हान करायचं आहे, माझ्या घरामध्ये अखंड वास करा, माझ्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य अडचणी दूर होऊ दे आणि माझ्या घरातील सर्व दोष नकारात्मक शक्ती नष्ट होऊ दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. हळद जी असते तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते, भगवान विष्णूंना. त्यानंतर त्यानंतर खंडोबारायांना सुद्धा हळद ही अतिशय प्रिय आहे. तर हळदीचा हा उपाय करून तर बघा, जीवनामध्ये चमत्कारिक बदल नक्कीच घडतील आणि घरातील सर्व दारिद्र्य, अडचणी, दोष दूर होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.